दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गुरुवारी रत्नागिरी दौऱ्यावर आले आहेत. त्यांच्या सुरक्षेसाठी रत्नागिरी शहरात ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शहरातील माळनाका येथील शासकीय विश्रामगृह येथेही पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या येण्याआधीच या दौऱ्याला गालबोट लागले. शासकीय विश्रामगृहाजवळ बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांसमोरच परप्रांतीय दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याची घटना गुरुवार दिनांक 14 मार्च रोजी दुपारी घडली. रत्नागिरी शहरातील माळनाका येथील शासकीय विश्रामगृहाबाहेर झालेल्या या हाणामारीमुळे पोलिसांची धावपळ उडाली. यावेळी कर्तव्यावर असणाऱ्या पोलिसांच्या अंगावरही रक्ताचे शिंतोडे उडाले. मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी काही परप्रांतीय नागरिकांमध्ये बाचाबाची झाली आणि त्याचे पर्यवसान हाणामारीत झाले. काही क्षणातच दोन गटातील नागरिकांनी एकमेकांना लाठीकाठी व अन्य साहित्याने मारहाण केली. माळनाका येथे बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलिसांनी हस्तक्षेप करत हाणामारी रोखली आणि जखमींना रिक्षातून जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला. मारहाणीनंतर या भागात बघणाऱ्यांची मोठी गर्दी जमली होती. मात्र हा वाद नेमका कशामुळे झाला हे कळू शकलेले नाही. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.